नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जळकोट या ठिकाणी अवकालेले पंच्याहत्तर क्विंटल जास्तीत दर चार हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे एकवीस रुपये क्विंटल जातं डॅमेज सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती औसा लातूर या ठिकाणी अवकालेले दोन हजार पाचशे चौवेचाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चार हजार चारशे एक्केचाळीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चा तीन हजार नऊशे बारा रुपये क्विंटल जातं पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे देवणी या ठिकाणी अवकालेले सत्तेचाळीस क्विंटल जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जातं पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती भोकरदन येथे जास्तीत दर चार हजार एकशे पन्नास.